पोरं एकदम सिरियस मोडवर आहेत. सगळं काम झाल्याशिवाय काय थांबणार नाहीत भाई.
तू किती
हा.
आता आता लोट इकडे तुमच्या अंगावर.
आरामात सीधा करते का?
थांब जरा, इकडे लागत होतच ना.
आतमध्ये आतमध्ये हो, तुमच्या घे, तुमच्याकडे.
आतमध्ये घ्या.
ये दे इकडे.
लोट लोट लोट.
ओ मागं
टेन्शन मध्ये सिस्टर, टेन्शन मध्ये.
दीपक, आता डायरेक्ट मागं तरी राहायला
मागं नाही, मागं.
जाईल जाईल.
लागल, नाही तर एक साईडला कोणीच नाही जमणार.
थांब. दोघं
बरोबर घेतलं ना.
थोडस बस.
बस झालं झालं ना.
मागं जातो मी.
दोघं जण मागं जा.
थांब एकदा.
आरामात घ्यायचं आहे का? दोघं जण मागं. मयूर, मयूर थांब, तू नको.
दीपक वरती साईड पण बघा ना.
हे वरती बघ इथं, थांब.
एक एक वरती बघा जरा.
दोन्ही कोणी बघा.
थांबा थांबा, साईडला बघा.
हा, इकडे घे तुझ्याकडे. दीपक, तिकडे तुझ्याकडे टच होईल.
डायरेक्ट कर ना, डायरेक्ट कर ना थोडासा. सांग ना त्यांना कुठे न्यायचे.
इकडे घे, सचिनकडे बघ थोडा.
घे.
बस, येऊ दे सरळ. इकडे पण साईडला लक्ष द्या का?
मी लागणार.
येऊ दे सरळ, जाऊ दे.
ये, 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 येतं जातं.
घे सर.
ये, ये, ये.
आरामात घ्या.
थांब थांब, याला चटई
थांब, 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 थांब.
हा.
निघली.
थांब.
सरळ घेऊ दे.
सरळ सरळ.
सचिन तुझ्याकडे जा बघ. सचिन तुझ्याकडे जा. नाही, माझ्याकडे बरोबर आहे. नाही, इकडे जा, इकडे जवळ आले.
तो ये, तुला घे, तुला घे.
दीपक, तुझ्या इकडे.
बस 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 बस, सरळ
होय, थांब.
बस बस.
घ्या.
त्याच्याकडे कोणा लागेल दीपक.
दीपक बघा कॉर्नर. आरामात आरामात आरामात.
असते असते.
येऊ दे, परफेक्ट आहे.
जाऊ दे, हलू हलू.
जाऊ दे.
दीपक, आवाज नाही तुझा, आवाज येऊ दे.
ए, तुम्ही दोघं निघा आता बाहेर चला.
दीपक, तुझ्याकडे घे.
नाही नाही, निघाल काय, निघाल ना.
हा, तुम्ही खाली बसा घे.
ए, सचिन बाहेर
लक्ष्मी यायला काराला पण तुम्हाला करायला लागेल.
इकडे टच नाही आला.
नाही नाही, आहे. टच नाही अजून. दीपक खाली बस.
इकडे गॅप ठेवा थोडीशी मागं.
हा, घे आता.
एक गॅप राहू दे ना.
घे आपण.
किती पाहिजे ना मागं?
हा, आपण उभा राहा असा.
बस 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 बस.
बस बस, चल.
बस, ते पाहिजे नंतर आपण मागं लोटू.
क्रॉस बीस नाही ना बाप्पा?
बघता ना तो करताय.
क्रॉस आहे. नाही, क्रॉस इकडे थोडा
ते करताय, क्रॉस आहे करताय.
तुम्ही बाहेर.
इकडे घे तुझ्याकडे, इकडे खेळ जरा दीपकच्याकडे.
कुठं बघा.
दीपक.
किती मेहनत चालू आहे इथं.
जा दीपक त्या बदला.
धरून ठेवा हो.
चटे राहू दे, मागं पुढे घ्यायचं असल्यावर.
अरे सर्कल ना आता.
धरून ठेवा का?
थांब, कंची काढतो तू.
मागची.
मग दोघं जण जा ना.
आले ना दीपक.
मच्छर.
मग काय बोलाल तुम्ही आता?
नाही, राहू दे पंकज.
एवढ्या मेहनतीने आपण इथं आतमध्ये घेऊन आलोय मखर आपला.
कोणी दर्शनाला करा म्हणजे.
दीपक बोल ना.
दीपक काय बोलणार आहे? दीपक अजून काही बोलला नाही.
बाकी टाइम एवढा बोलत असतो, आता काय बोलत नाही.
पाव पण नाही बोला.
अरे इकडे बघता का रे?
नको.
घ्या.
आता तू तू आल्यानंतर सत्तर टक्के काम झालेलं आहे तुला.
आणि हेल्पर आहे. आमचा पहिले आमचा काम दाखवून घे.
तुझा तुझा नाही, तुझा खूप मोठा योगदान आहे या मखरामध्ये. अं, नितू दादाने ते काय बोलतात त्याला, फ्रेम बनवलेले.
फ्रेम फ्रेम
फ्रेम दाखवतो तुम्हाला. या फ्रेम मागं फक्त या एका माणसाचा योगदान आहे.
एक चहाच्या कपावर अख्खी फ्रेम बनवून घेतले.
ते बॅनरच बनवून आणला.
परत परत एकदा परत एकदा काय
एक चहाच्या कपावर अख्खी फ्रेम बनवून घेतले सचिन.
उद्यापासून आपल्या इथे ही सगळी माणसं.
त्या खाली लावलं
हे सचिन, कसं वाटतं तुला मखर आता आपल्या जागेवरती आलेलं आहे?
जाम मेहनत घेतली आम्ही कालच्या वर्षी. कसं तरी आला जागेवर, जागा कमी होती पण जरा मंडळी जास्त होती त्याच्यामुळे आल्या.
ए पप्पाचा रिव्ह्यू, पप्पाचा रिव्ह्यू.
झालेलं आहे आमचं काम, आमच्या पप्पाने अख्खं काम केले. आता व्हिडिओ मी आम्ही माझे टाकणार आहोत. मग सबस्क्रायबर वाढलं पाहिजे आणि लाईक शेअर कमेंट सगळं करा. आणि आम्हाला आमचा चॅनल मॉनिटाईज होत्या दोनशे शहाऐंशी दोनशे एकोणनव्वद झाल्या, लवकरच एक हजार होत्या आणि दोन हजार होत्या आणि आमची वॉचिंग हवा चार हजार होत्या.
नाही, दोन हजार होते डायरेक्ट.
तेवढं पैसे दिले याची पार्टी करू आम्ही.
आता अजून आपला व्हिडिओ संपलेला नाही. आता पुढचा दृश्य कसा काय असेल?
तर पुढचं दोन्ही साईडला वॉल दाखवू,
पप्पाला माप कुठे चुकलं रे?
वॉल तर झाल्या, आता दुसरा काहीतरी सांग.
मागं थोडंसं
वॉल झाल्या.
नाही कट करून तिथं ब्रिक लावू आम्ही आणि मागं डिझाईन आहे स्क्वेअरची आपली रेग्युलर नवी नऊ एकोणीस किती
कितीच्या कितीच्या ब्रिक कितीच्या ब्रिक लावायचे?
नऊ सहा चारची, सहाची का चारची?
सहा चार
नाही एकोणीस बाय काहीतरी आहे ना,
एम एम नाही, इंच सांग.
अरे इंजिनिअरिंग तुम्ही केले, आम्ही सांगतो.
सहा बाय चारची, सहा बाय चार पण नसेल रे, पण ठीक आहे चल सहाची इट लावू आपण मागं.
चार इंच आहे.
आणि मागं डायरेक्ट ब्लॉक टाकणार आहेत आम्ही स्क्वेअरवाल्यावर, इथं लादे लावू आणि इथं ॲक्रेलिकची जाली येणार आहे, त्याच्यावरती लायटिंग आहे.
ती ॲक्रेलिकची नाही, पुठ्ठ्याची आपण कापले ती.
आता ते नीतू बनवेल ना ॲक्रेलिक, तिला मस्कलवाले आहेत ते. आणि बाकी आता आतमध्ये पेंटिंग वगैरे ब्लॅकमध्ये आणि लायटिंग सोडून बाकी बघू काही नाही कमी असला त्याला पुरा करू आपण.
नाही, इथं या या याच्यामध्ये ना, या बोर्डवरती काहीतरी आपल्याला वाघ बनवायचं आहे ना.
वाघ बनवतो
वाघ नाही बनवू आपण, शिव बनवू.
मांजर.
नाही तर काय आलं दीपक कॉम्प्रोमाइज झालं आपल्या त्या दिवशी बाऊल बनवून
बाऊल.
ठीक आहे ठीक आहे.
बाऊल वाघ बनवते, शिव बनवते, बाऊल बनवणार बनणार.
आता आता नाही नाही आता आता मेन रिव्ह्यू घेऊ थांब आपण. काका काय बोलाल तुम्ही, एवढी मेहनत घेतली मकारासाठी?
गोरा कर ना जरा, गोरा कर,
काय नाही, काय पुरा पुरा करून जातोय
बोला, कोण कोणी
गोरा कर ना जरा.
थोडा.
कोणी किती भांडणं केली पहिले ते सांगा.
भांडणं कोणी केली, पुरा करून जातोय मग.
झाला आता किती काम राहिले?
त्या पट्ट्या जोडायच आहेत ना फ्रेम.
नितू दामला, नितूला सांगा जरा.
मस्त वाटत.
मोकळाच्या दिवशी.
ते दोन होते ना,
काय अंकलजी?
लई चाललं ना.